लोकसभेच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया ही अगदी जवळ येऊन ठेपलेली आहे. मात्र एकंदरीत पाहिलं गेलं तर सर्वसामान्य नागरिकांच्या मतदारांच्या नेमकं भावना काय आहेत ह्या जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर जशी मतदान प्रक्रिया जवळ येते तसे मतदार आता व्यक्त होताना पाहायला मिळतात. परळी तालुक्यातील नागापूर गावामध्ये मी आहे आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर बसस्थानकावरले जे काही मतदार आहेत आपण ते त्यांच्या भावना व्यक्त करून घेण्यासाठी इकडं माझ्या साईडला बोलवलेत आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर त्यांच्या नेमकं भावना काय आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. इकडे काय भावना आहेत नेमकं, मतदान प्रक्रिया जवळ येते, काय नेमकं भावना आहेत सरकार संदर्भातले?
सरकारबद्दलच्या अतिशय तीव्र भावना आहेत आमच्या. शेतीमालाला य- भाव नाही, कुठल्या शेतीमालाला भाव नाही, त्यामुळं शेतकऱ्यामध्ये असंतोष आहे, बेरोजगारी वाढली, बेरोजगारामध्ये बी त्या सरकारच्या विरुद्ध संतापाची लाट आहे. त्यामुळं यावेळेस बदल करायचा आहे.
बरं, मग कुणाला कुणाला करणार मतदान, कोण कुणाला देणार?
हां, बदल
बजरंग सोनवणे, वंचित बहुजन आघाडी की पंकजा मुंडे?
कोण आता आता आम्ही बजरंग बाप्पाला आम्ही या ठिकाणी समर्थन करणार. इंडिया आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन करणार.
हम्म मग त्यांच्याबद्दल काही सांगता येईल?
त्यानं कारखाने चालवायला लागलेत, ऊसाला चांगल्या पद्धतीचा भाव दिलेत, मराठवाड्यामध्ये सर्वाधिक भाव बजरंग बाप्पा सोनवणे यांनी दिलेला आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळं काम करणारा माणूस आहे आणि शेतकऱ्याचा एक कैवारी म्हणून आता पुढे येत आहे.
हम्म आम्ही न आम्ही नंतर तुमच्याकडे येऊ. बाकी इतर पण हे आहेत. एकंदरीत पाहिला गेलं तर शरद पवारांचा फोटो त्यांच्या मोबाईलच्या बॅक साईडला दिसतोय. काय मतदान प्रक्रिया जवळ येते, शरद पवारांचा फोटो तुमच्या मोबाईलच्या बॅक साईडला दिसतोय, काय नेमकं कुणाला मतदान करणार, कसा कोल देणार,
आज देशातल्या सर्वात मोठी लोकशाहीचा उत्सव साजरा होत आहे आणि लोकसभाच्या निवडणुका ते आज तेरा तारखेला बीड जिल्ह्यातील निवडणूक होत आहे. तर इथं जसे स्थानिक मुद्दे महत्त्वाचे आहेत तसे राष्ट्रीय मुद्देसुद्धा महत्त्वाचे आहेत. एक शेतकरी म्हणून शेतकऱ्यांचे कोणतेच प्रश्न सोडविण्यात मागील दहा वर्षामध्ये हे सरकार यशस्वी झालं नाही. या उलट शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम हे सरकारनं केलेलं आहे. कारण सोयाबीन म्हणजे प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस शेतकरी
काय अपेक्षा काय होती शेतीमालाला वगैरे किती किती भाव द्यायला पाहिजे अशी अपेक्षा काय होती सरकार?
उत्पादन खर्चा खर्च अधिक पन्नास टक्के नफा हे त्यांचं मॅनिफेस्टोमध्ये हे होतं की आम्ही उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा हे गुणसूत्र घेऊन आम्ही भाव देऊ, पण ते काहीच केलं नाही. या उलट उत्पादन खर्च वाढलेला असून मिळणारा भाव हा कमी आहे. कारण सांगायचं तात्पर्य तर ज्यावेळेस हे सरकार दोन हजार
मग शेतीला हमी भाव नाही त्याच्यामुळेच तुम्ही या सरकारवर नाराज आहेत.
नाराज नाराज.
बाकी इतर पण काय तरुण नात्यानं काय प्रतिक्रिया असणार आहे?
आमचं तरुण नात्याने एक मागणी आहे अ, शासनाला की आमच्या आंतरवाली सराटीमध्ये जे आमच्या मराठा बांधवावर जे अत्याचार झाला, की हे अत्याचार कोणी करायला लावला?
आंतरवेलीला हा अत्याचार कोणी करायला लावला? आया बहिणीवर काट्याचं रक्त सांडलं आमच्या मराठा समाजाच्या ह्याच्यामधून. ही आमची शासनाबद्दल आमच्या मनामध्ये तीव्र भावना आहे. आमचा इथला कुठल्या राजकीय पक्षाशी आमचं काय वैर नाही, काय नाही, पण जे आमच्या आंतरवली सराटीमध्ये ज्या लोकांना आमच्या आया बहिणीला लाठीचार करायला लावला, आमचा त्यांना तीव्र निषेध असेल.
बर बाबा, या अलीकड तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे? मतदान प्रक्रिया जवळ येते दरम्यान.
मतदान प्रक्रिया दुसरं काहीच नाही आमचं मागणं. आमच्या शेतीमालाला भाव योग्य मिळायला पाहिजे.
हम्म.
आज चार हजार रुपये भाव आज अं, सोयाबीनला आहे आणि महागाई आठ वर्षामध्ये पाच हजार रुपये सहा हजार रुपये विकत होती.
हम्म. हम्म.
मग आता उलट खर्च वाढला तरी बी भाव कमीच आहे ना.
हम्म.
मग आता हे बघ कसं काय ताळमेळच लागणार ना काय कुठलाच.
बर, म्हणजे योग्य भाव नसल्यामुळे या सरकारवर तुम्ही पण नाराज आहे.
हा, त्याच्यामुळेच आम्हाला थोडा बदल करायचा आहे.
बर, काय बदल करायचा म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे यांनाच कौल द्यायचा?
बजरंग बाप्पा सोनवणे, बज बजरंग बाप्पा सोनवणेलाच मतदान करायचं.
बर, तुम्ही?
बजरंग बाप्पा सोनवणेलाच करणार तुतारीला.
बर, तुतारीला करणार का? त्यांच्या कामाबद्दल काही
त्या आम्हाला काहीतरी थोडं मजुरी काम धंदा शेताला मा मा- मालाला भाव द्यावा.
त्या अपेक्षानं म्हणजे बदल करायचा त्यामुळं.
हा, बदल करायचा बदल.
एकंदरीत पाहिला गेलं तर आणखीन पण इकडे या थोडं अलीकडे तुमच्या भावना तरी व्यक्त करा. नेमकं तुम्हाला नोकऱ्याची गरज आहे का सरकारकडून?
सातबाई सातबाई राजूभाऊ सातबाई राजूभाऊ
काय नेमक्या अपेक्षा आहे सरकारकडून?
सरकारकडून अपेक्षा अशा आहेत आमच्या, खरं तर या सरकारकडून अपेक्षा ठेवायची काही गरजच राहील नाही आता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण तरुणांच्या ह्याच्या संदर्भातला जर विचार केला
सातबाई सातबाई हो सातबाई इथं बोला ना तुम्ही
हम्म.
तर बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे
सगळे चर्चा साहेब
हम्म.
आणि बेरोजगारी वाढलेली असताना सुद्धा पंतप्रधान बेरोजगारीवर बोलायला तयार नाही आहेत.
हम्म.
भाषणं करायच्या टायमाला त्यांचे भाषणं जर ऐकले तर पूर्ण भाषण ऐकलं मी, त्या भाषणाचं ॲनालिसिससुद्धा केलं मी.
काल काल त्यांचं भाषण ऐकलं का? हम्म. हम्म.
त्यांच्या भाषणांमध्ये जय श्रीराम, राम मंदिर, हिंदू, मुस्लिम, ओबीसीचं आरक्षण मुसलमानाला याच्या व्यतिरिक्त कुठलेही मुद्दे नसतात.
हम्म. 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 हम्म.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भावाचा मुद्दा नसतो, बेरोजगारीचा मुद्दा नसतो. बेरोजगारीच्या संदर्भात विचार करायचा झाला तर आज आमच्या गावातल्या कित्येक तरुण आहेत जे दोन दोन तीन तीन तास रनिंगची तयारी करतात, ग्राउंडची तयारी करतात, पोलीस भरती असेल आर्मी भरतीची तयारी करतात.
हम्म. हम्म.
पण आर्मी भरतीची तयारी करणारे विद्यार्थी पाच पाच वर्षे आर्मी भरतीची तयारी करतात, पण चार वर्षाची नोकरी त्यांना मिळायला लागली.
हम्म.
मग कुठेतरी या प्रश्नावर नरेंद्र मोदींनी बोलणं गरजेचं आहे, बेरोजगारीवर बोलणं गरजेचं आहे, शेतीमालाच्या हमीभावावर बोलणं गरजेचं आहे, महागाईवर बोलणं गरजेचं आहे. पण त्यांचे भाषणं असतात हिंदू मुस्लिम, राम मंदिर कॅन्सल करणार, कुठं काही कॅन्सल करणार.
हम्म.
तुम्ही आमच्या पोटाच्या प्रश्नांबद्दल बोला, सामान्यांच्या प्रश्नांबद्दल बोला, ही अपेक्षा जनसामान्यांची.
एकंदरीत पाहिलं गेलं तर या आहेत तरुणांच्या प्रतिक्रिया. आणखीन पण आपल्यासोबत याच बसस्थानकावर उभा टाकलेली काही अ, ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. काय प्रतिक्रिया असणार आहे निवडणुकीच्या या प्रक्रिया दरम्यान? काय अपेक्षा आहेत या सरकारवर?
काय शेतकऱ्यासाठी काहीच करीत नाही ते.
हम्म. मोदी सरकार काहीच करत नाही.
शेतीमालाला काहीच नाही.
बर, काय अपेक्षा आहे?
तीन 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 वर्षाचे सोयाबीन एक घरी पडून तशाच पाच सहा हजाराचा भाव, दहा हजाराचा भाव आज चार हजारावर येऊन बसला.
हम्म. हम्म.
कापसाचंही तसंच केलं.
हम्म.
त्याच्यामुळं मोदी सरकारवर पूर्ण लोक सगळे नाराज आहेत.
नाराज आहेत. बर, बाकी एकंदरीत पाहिलं गेलं तर इकडं पण बरेच मंडळी, काय प्रतिक्रिया आहेत? काय श- तुमचे प्रश्न वगैरे मार्गी लागलेत का काही शेतकऱ्यांचे वगैरे?
नाही, आम्ही
मांडी खेलचे. बरं, मग असू द्या मांडी खेलचे, पण काय या सरकारबद्दल, हे सरकार चांगलं काम करतंय का?
काय ते चांगलं की राव, आम्हाला नाही कळत.
हम्म बर, एकंदरीत पाहिलं गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात.
बोला ना, चांगलं म्हणा ना, काय म्हणा काही.
बाबा इकडे या, काय शेतीमालाला वगैरे भाव आहे का? या इकडं, आम्ही तुमच्याच प्रतिक्रिया घ्यायला आलो.
काय नसतंय.
हा, काय भाव आहे शेतीमालाला?
नाही.
योग्य भाव आहे का?
नाही बा, का बोलल्याला नाही आपल्या याच्यामध्ये.
शेतीमालाला भाव व्यवस्थित आहे का?
नाही ना, सोयाबीन सोयाबीनला भाव नाही.
बर बर, ह्या सरकारवर खुश आहेत का मग या पाच वर्षाच्या त्यांच्या कामाबद्दल?
हा. ना ना नाराज आहेत, नाराज.
नाराज आहेत. काय अपेक्षा होती?
काय सोयाबीनला भाव नाही, पुन्हा योजना नाही सगळं ते.
हम्म हम्म काय योजना काय पाहिजे होते? विमा, अनुदान असं काही पाहिजे होते का?
विमा विमा अनुदान
हम्म मग शेतकऱ्यांना त्याच्या व्यतिरिक्त काय लागतं? योजना काही कृषीच्या वगैरे योजना पाहिजे होते का?
नाही कशी.
बर, त्याच्यामुळंच एकंदरीत पाहिलं गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. बाकी इकडं आणखीन पण हे ग्रामस्थ मंडळी बसलेत. काय बाबा, काय प्रतिक्रिया सरकारबद्दल सांगितलं तुम्ही? बर, ते जे म्हटले त्याच्यावरच एकंदरीत पाहिला गेलं तर आंतरवाली सराटीमध्ये झालेला लाठीचार्ज, दुसरीकडे पाहिला गेलं तर शेतीमालाला योग्य ते हमी भाव नाहीत, दुसरीकडे पाहिला गेलं तर बजरंग बाप्पा सोनवणे यांनाच आम्ही पाठिंबा देणार किंवा यांच्याच बाजूने आम्ही कोल देणार. एकंदरीत पाहिला गेलं तर काही राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते देखील आपल्याला या ठिकाणी शरद पवार गटाचे पाहायला मिळाले. दुसरीकडे पाहायला गेलं तर जेवढे बसस्थानकावरले दुपारच्या आता टायमिंगमध्ये, सकाळच्या टायमिंगमध्ये जेवढे काही मंडळी होते त्यांच्याशी आपण बोलावून संवाद एखादी त्यांच्या संदर्भातला या ठिकाणी घेतला आहे आणि एकंदरीत पाहिला गेलं तर या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र एकंदरीत पाहिला गेलं तर यांचा कोल नेमकं कुणाच्या बाजूने या प्रतिक्रिया दरम्यान स्पष्टच आपल्याला दिसत असेल. मात्र एकंदरीत पाहिला गेलं तर याच दरम्यानच्या अशीच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.